नमस्कार, मी प्रतीक्षा D N A मराठीमध्ये. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर sujay vikhe Patil यांनी धमकी देणाऱ्या संबंधित व्यक्ती आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या विरोधात तातडीनं कारवाई करावी, तसेच खासदार डॉक्टर विखेंच्या संरक्षणात वाढ करण्याची मागणी महायुतीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. खासदार डॉक्टर sujay vikhe Patil यांना गोळ्या घालण्याची ध्वनिफीत समाजमाध्यमातून प्रसारित झाल्यानं या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन महायुतीच्या वतीनं जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदन देण्यात आलं आहे. माजी मंत्री आणि जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उत्तर नगरचे विठ्ठलराव लंघे, शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, वसंत लोढा, सचिन पारखी, विश्वनाथ कोरडे, विनायक देशमुख, बाबूशेठ टायरवाले, विक्रमसिंह पाचपुते यांच्यासह सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्यामध्ये प्रचार करत होते, फिरत होते आणि मग फिरत असताना त्यांनी त्या प्रचारामध्ये निलेश लंके होते, आमदार प्रसाद प्राजक्ता तनपुरे होते आणि ज्यांनी धमकी दिली नानासाहेब गाडगे घाडगे नावाचा जो पंचायत समितीचा माजी कळसगावचा स- सदस्य आहे, ते बरोबर होते आणि बरोबरच असताना त्याच गावचा उपसरपंच गणेश, तो आमचा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख होता, त्याला फोन लावला आणि त्यांनी सांगितलं का तू चार दिवसापूर्वी जी काही मीडियाला मुलाखत दिली आणि मीडियाला सांगितलं का आमच्या गावामधून खासदार sujay vikhe पाटलाला साठ टक्के मतदान पडेल अशी बा-, बा-, त्या, तुम्ही स्टेटमेंट केलं आहे. त्यांनी सांगितलं का तू कशाच्या आधारे केलं, कोणत्या आधारे साठ टक्के मतदान करणार आहे मी, आणि मग तुला तर जाऊ द्याच, परंतु खासदार विखे पाटलाला सुद्धा त्याला गोळ्या घालील ह्या भाषेमध्ये त्यांनी मला असं वाटतं का त्या पद्धतीने धमकी आणि दम देण्याचं काम त्यांनी केलं. गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही एस पी साहेबाला निवेदन दिलं आणि कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आणि त्यांनाही एकच आम्ही मागणी केली का आपण आता ही क्लिप प्रत्यक्ष पाहावा, त्याचे फोटो पाहावा आणि फोटो पाहून ताबडतोबीने ज्यांनी स्टेटमेंट केलं, ज्यांनी मला असं वाटतं की ह्या पद्धतीने धमकी दिली, ताबडतोब त्याच्यावर अटक झाली पाहिजे आणि मग त्याच्या पाठीमागं कोण नेते येतं, कोण पुढारी येतं याची चौकशी होऊन त्याच्यावर सुद्धा कारवाई होण्याचं काम झालं पाहिजे.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.